ओय किसना, जरा भानावर नाही, ए, जरा भानावर राय मग उपडून पाय. अबे जरा भानावर राय आणि मग उपडून पाय, भारे बांधाले ये जो उद्या, जरा भानावर ये जो उद्या. जरा भानावर राय मग उपडून पाय, भारे बांधाले ये जो उद्या. जरा भानावर राय मग उपडून पाय, भारे बांधाले ये जो उद्या. आखरीच्या कोट्यात माझ्या करशील काय, करशील काय, करशील काय, करशील काय? अकलीच्या कोद्या तू माझ्या करशील काय, अबे करशील काय, करशील काय, करशील काय? या सुरात गाणं म्हणजो आता, या सुरात गाणं म्हणशील का नाही तेव्हा तू समोर जाशील बापू. हा समजलं का? तू पहिल्याच फेरामध्ये पुरी फाटून गेली ती पतंग. हा मा आवाजात म्हणशील तर मरशील तू जाग्यावर. हा करशील काय, करशील काय, करशील का? जरा भानावर राय मग उपळून पाय, बारे बांधाले ये जो उद्या. जरा भानावर राय मग उपळून पाय, बारे बांधाले ये जो उद्या. शाहिरा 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 हा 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 हा.
वासुदेवजी रंगारी, राहणार आरका, ग्रामपंचायत सदस्य बापूरावजी गोंडाने, राहणार आरका, ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून शंभर रुपयाची भेट मिळाली. माझं मंडळ आभारी आहे, धन्यवाद, सत्यच प्रणाम. त्याचप्रमाणे इरिगेशन डिपार्टमेंटचे आमचे कार्यकर्ते गणवीर साहेब यांच्याकडून आमच्या पार्टीला शंभर रुपयाची भेट मिळाली. माझ्या मंडळ आभारी आहे, धन्यवाद, सत्यच प्रणाम. लाख लाख चुकी का मी पुढे काय म्हणतो?
काय म्हणता?
शाहिराच्या शाह शाह शाहिराच्या अनागती वरती
असं.
प्रज्ञ श्रेष्ठ दृढता धरती. अरे जे गरजे भाजे वीज ठरून आणि जे उत्तम त्याला नाचरती.
अरे अरे सिकंदर.
या शेराचा अर्थ अजूनपर्यंत भेटला नाही बापू. या शेराचा अर्थ अजूनपर्यंत कोणी पैदा नाही झाला सांगणारा. हा, समजला का? छप्पन बटे एकाची अवलाद मी, छप्पन बटे एकाची अवलाद मी, चालू छातीवरती मी खामतो खातो, अरे चालू छातीवरती मी खामतो खातो, हिजड्याच्या फंदाचा उपयोग काय? अरे हिजड्याच्या फंदाचा उपयोग काय? आणि अंगावर आता शिंगता कतो, अरे आणि अंगावर आता चिंगता कतो, स्वतःहून कुणास काही मनायाच नाही, स्वतःहून कुणास काही मनायाच नाही, माफ करण्याला आम्ही ऋषी मुनी ना.
ओहो, अरे स्वतःहून कुणाच काही आणि मनायाच नाही आणि माप करण्याला आम्ही आणि ऋषी मुनी ना.
असं.
अकलीच्या कोद्या तू, ए अकलीच्या कोद्या, ए अकलीच्या कोद्या, आता खेतू तिया फोद्या थांब.
खेदा.
अबे अकलीच्या कोद्या तू
आहा.
माझ करशील काय? अबे करशील काय, करशील काय, करशील काय?